So good morning सगळ्यांना. आजचा डे थ्री आहे मालवणमध्ये आणि काल आमचा प्लॅन होता की सोनल ॲक्टिव्हिटीज करणार होती, वॉटर ॲक्टिव्हिटीज, बट तिने सडनली प्लॅन चेंज केला आहे. आता ती बोलते की मी नाही करू शकत ही सगळ्या ॲक्टिव्हिटीज, कारण ती वॉटर फिअर खूप आहे. सो आमचा प्लॅन चेंज झाला. आता आम्ही चाललो आहे देवबाग बीचला. सो देवबाग बीचला जाण्याआधी आम्ही करणार नाश्ता. नाश्त्यामध्ये त्यांना सांगितलं आहे घावणे आणि चटणी करायला. सो त्यात त्यांनी आता जस्ट आवाज दिला. आता आम्ही चाललो नाश्ता करायला. दोन प्लेट आम्ही सांगितलं आहे आणि त्यासोबत कॉफी सांगितले. सो आता आम्ही फुल रेडी झालो आहे. आता चाललो आहे नाश्ता करायला. नाश्ता करून आल्यावरती आम्ही जाऊ देवबाग बीचला. सो असा काही प्लॅन चेंज झाला काल रात्रीच. सो let's see. तर जाऊ नाश्ता करायला. तुम्हाला दाखवतो घावणे आणि चटणी आणि रिव्ह्यू देतो टेस्टची. चलो जाऊ आता, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. सो आता ब्रेकफास्ट पूर्ण झालेला आहे आणि आता इथे कॉफी आली आहे. खूप भारी टेस्ट आहे कॉफीची पण. इथे मेंदू वडा होता आणि घावणे होते. मस्त टेस्ट, खूप छान होती. आता खाऊन झालं आहे आणि कॉफी पिऊन झाली. आता आम्ही निघतोय आता देवबाग बीचला. इथे ॲक्टिवा पण आहे. सो आता चाललोय. आता आता किती मिनटं लागणार ते अजून मॅपमध्ये बघितलं नाही.
Hello
ऑलमोस्ट इथे अर्धा तास तरी आहे Devbag beach.
hello.
So let's see, भेटू आपण. सो फायनली आता निघालो देवबाग बीचला. आता इथून अर्धा तासवरती आहे देवबाग बीच. जाऊ आणि मार्केटला थोडी शॉपिंग पण करू. चलो let's see. चलो किती मिनटं दाखवत आहेत?
Thirty two minutes.
बत्तीस मिनटं दाखवत आहेत देवबाग बीचला. जाऊ मस्त, तिकडचे पण बीचचे व्ह्यूज दाखवतो तुम्हाला. राहू दे, असू दे, असू दे, असू दे. सो इथे एस टीने आमचा रोड पुन्हा ब्लॉक केलाय.
बोटिंग बिटिंग झालं काय? सुनामी आयलंड आणि
झालं झालं झालं. आता किती वेळ लागणार एस टी निघायला काय माहिती बाबा. Let's see. Finally आता पोहोचलोय देवबाग बीचला. खूप ट्रॅफिक पण होती मध्ये, एस टी फसली होती. सो एकच रोड असतो, दोन म्हणजे वन साईड आहे. सो ते एस टीला खूप डिफिकल्ट जातं येणं जाणं. आणि आम्ही वीस मिनटं ऑलमोस्ट स्टक होतो ट्रॅफिकमध्ये. आता झाले ट्रॅफिक पण क्लिअर झाले आणि मस्त रोड भेटला पुढे. आणि आता जस्ट पोहोचलो देवबाग बीचला. थंड पाण्याची बॉटल घेतली आता जस्ट. सो let's see, फेरफटका मारू. ऊन पण खूप आहे, भरपूर ऊन आहे. तुम्ही बघू शकता देवबाग बीच.
हे बीच पूर्ण खाली असतं, कोण नसतं इथे, माणसं पण कोण नसतात, पूर्ण खाली असतो बीच मस्त इथे. आणि ते सिसॉ पण वगैरे ठेवले तिथे. सो बसू मस्त, जरा चिल करू, एन्जॉय करू. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. चलो बाय. सो फोटो सेशन झालेत बीचवरती मस्त. आता थोडं स्नॅक्स वगैरे घेतलेत. इथे जिरा सोडा आहे आणि इथे चिप्स आहेत. सो खूप भूक लागली थोडी, आता खातो. आणि बीचचा पण फेरफटका झाला, पण बीचचं वाळू जरा गरम आहेत, सो म्हणून जास्त फिरलो नाही. मस्त फोटो सेशन झालं आहे. आता इथून जाऊ मालवण बीचवरती. मालवण बीचनंतर डायरेक्ट जाऊ हॉटेलला. Let's see, चलो कसं प्लॅन होतं आहे ते तुम्हाला व्हिडिओतर्फे बघायला भेटेल. चलो. सो आता स्नॅक्स करून झालेत ऑलमोस्ट. आता मस्त प्लॅन होता आमचा कालचा ॲक्टिव्हिटीज करायचा, पण मॅडमला ताप आला. <laughs> ॲक्टिव्हिटीचं नाव ऐकूनच ताप आला. काय तुझा प्लॅन आता झाला, आता चौपट झाला तुझा प्लॅन, काय बोलशील मग तू?
नेक्स्ट टाइम करेन.
बँकॉकला वगैरे जाऊ तेव्हा आपण स्कुबा डायव्हिंग वगैरे करू. चलो आता बघू आता प्लॅन काय, दुपारचं काय माहिती नाही, अनप्लॅन्ड आहे सगळं. Let's see. चलो चलो. सो आता निघालो आहे आम्ही मालवण बीचला. हे बीच बघितलं मस्त, खूप छान आहे. आता जाऊ मालवण बीचला, जरा हा फोटोशूट करू थोडं आणि मग त्यानंतर जाऊ हॉटेल रूमवरती, कारण त्यांनी दुपारी दीडचा टायमिंग दिला आहे. ते बोलले की दीडपर्यंत या, जेवण असेल रेडी. सो आपण जाऊ दीडपर्यंत, तोपर्यंत आपण जाऊ मालवण बीचला. भेटू तुम्हाला तिकडे डायरेक्ट. चलो बाय. सो आता मालवण बीचला पोचलो आहे. खूप सुंदर असा बीच आहे मालवण बीच आणि सगळ्या बीचवरती ॲक्टिव्हिटीज होतात. चिवला, मालवण, परत दांडी बीच आहे, देवबाग बीच आहे, सगळ्या बीचवरती ॲक्टिव्हिटीज होतात. आणि सोनलनी पण फर्स्ट टाइम मालवण बीच बघितलं. सोनल, कसा होता एक्सपिरियन्स?
खूप छान होता एक्सपिरियन्स.
आणि एकदम साफ सुथरं.
फर्स्ट टाइम बघितला. येस, खूप साफ आहे इकडे. सकाळचं एवढं कोण नसतं इकडे, कारण की ऊन भरपूर आहे. संध्याकाळी पाचच्या नंतरच आपल्याला इकडे गर्दी भेटू शकते.
पाचच्या नंतरच माणसं येतात, कारण सनसेट बघायचा असतो. सकाळची ॲक्टिव्हिटीज होतात म्हणून जे ॲक्टिव्हिटीज करणारे तेच लोक जास्त बीचवरती असतात आणि फोटोशूट करणारे बस. बाकी असं कोण बसायला वगैरे बीचवरती येत नाही सकाळ आणि दुपारचं. जे पण असतं ते संध्याकाळी पाचच्या नंतर असतं आणि पाच वाजता स सनसेट बघायचं असतं म्हणून सगळे असतात. सो let's see, आपण पण संध्याकाळी फेरफटका मारू बीचचा. Let's see. आता जायचं आहे हॉटेल रूममध्ये. जेवण रेडी आहे. फोन आलेला जस्ट आता. जेवण रेडी आहे. दीडपर्यंत ते बोलले जेवायला. आता वाजले एक. आता आम्ही जाऊ, जेवण करू. जे जेवणात आम्ही मागवले बांगडा थाली आणि अंडा थाली. सो let's see, जाऊ हॉटेलला आता आणि फूडची टेस्ट कशी असते ते तुम्हाला सांगतो, रिव्ह्यू देतो. भेटू आता आपण डायरेक्ट हॉटेल रूमवर. चलो बाय. भारी फुल मजा येते. आता जस्ट हॉटेल रूममध्ये आलो आहे आणि फर्स्ट टाईम सोनलनी ॲक्टिवा ड्राईव्ह केली. खूप छान कॉन्फिडन्स आला तिच्यामध्ये. होप सो पुढे कंटिन्यू करेल ती कॉन्फिडन्स आणि ती मस्त चालवेल, होप सो. असो आता आलो आहे हॉटेल रूममध्ये. आता अजून पंधरा वीस मिनटं बाकी आहेत, जाऊ जेवायला. तोपर्यंत जरा फ्रेश होतो. हॉटेल रूममध्ये आलो आहे. हा आमचा हॉटेल रूम आहे, रूम नंबर थ्री. तर हॉटेल रूममध्ये आलो आहे, फ्रेश होतो जरा, मग नंतर जाऊ जेवायला. तुम्हाला मी तुम्हालाही दाखवतो आणि टेस्टचा रिव्ह्यू देतो. सो let's see. चलो चलो. सो चाललो आहे आता जेवायला. त्यांनी आवाज दिला. ऑलमोस्ट दोन वाजलेत आता. Let's see. बांगडा थाली, अंडा थाली आणि एक एक्स्ट्रा बांगडा फ्राय बोललो आहे त्यांना. चलो आता जाऊ आणि मस्तपैकी जेवू. चला. सो इथे फायनली अंडा थाली आलेली आहे आणि सोनलनी मागवली आहे बांगडा थाली. आणि जेवल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू देऊ कसा टेस्ट आहे काय आहे. चलो भेटू आपण थोड्याच वेळात. सो इथे अंड्याचा पोळा मागवला आहे आणि इथे एक्स्ट्रा बांगडा मागवला आहे. कसा आहे टेस्ट, कसा आहे बांगड्याचे? सो आता जेवण झालं आहे मस्त, खूप छान होतं टेस्टला. बांगडा फ्राय तर एक नंबर होतं. आणि अं अंडा थाली तर कालच खाल्ली होती, परवा दिवशी खाल्लेली, सेम टेस्ट आहे, खूप छान होतं. आता बांगडा थाली तर एकदम एक नंबर होती, मस्त होती ना हा बांगडा थाली.
खूप छान.
हो आता जाऊ झोपायला. वाजलेत अडीच. आता बघू संध्याकाळचा पण प्लॅन बीचवरती जायचं आहे. सो let's see, झोपू जरा, थोडा वेळ रेस्ट करतो. आज खूप उन्हात फिरलो आहे. सो भेटू आपण संध्याकाळी. चलो बाय. सो संध्याकाळचे वाजलेत सहा. चाललो आहे बीचवर सनसेट बघायला.
मस्त झोप लागली, खूप झोप आलेली. चाललो आहे बीचवरती आणि रात्रीचं डिनरचं आम्ही सांगितलं आहे जवळा आणि चपाती. सो let see, जाऊ आपण आता बीचवरती. बीचचा जरा फेरफटका मारू, तुम्हालाही व्ह्यू दाखवतो बीचचा. भेटू आपण डायरेक्ट बीचवर. चलो पोहोचलोय बीचवर, बघू शकता तुम्ही बीच. आणि आज पण खूप माणसांची गर्दी आहे आणि खरं तर सनसेट बघायलाच मजा आहे बीचवर. वरती आपण फेरफटका मारू मस्त, जाऊ आता एक राऊंड मारू मस्त आणि नंतर थोडं बसूया. सात वाजले की निघायचंय, पुन्हा काळोख होतो, नंतर मग व्हिडिओ शूट करायला भेटत नाही. सो इथे घेतलेत उकडीचे मोदक आणि हा व्ह्यू ब्युटिफुल. चला let's try आणि सांगेन तुम्हाला टेस्ट कशी आहे. सो मोदक वगैरे खाऊन झालेत मस्त. तीन मोदक घेतले होते, दोन पहिले आधी घेतले, नंतर एक घेतलाय, कारण टेस्ट एवढी भारी होती आम्ही कंट्रोल करू शकलो नाही स्वतःला. सो आणि पंचवीस रुपयाचा एक मोदक होता. सो रिझनेबल आहे, ठीक होता आणि टेस्टला तर एक नंबर होता, मस्त एकदम भारी फुल. आता संध्याकाळची वाजले सात. मस्त एक आजी भेटली होती, मस्त आम्ही बोलत बसलो होतो आजी बरोबर. सो आता संध्याकाळची वाजले सात आणि आता जायचंय हॉटेल रूममध्ये. इथे मॅडम आहेत, मस्त फुल फोटोशूटसाठी रेडी आहेत. सो आता जरा फोटोशूट करू आणि आता काळोख होणार तर व्हिडिओ शूट करू शकणार नाही, म्हणून आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो डायरेक्ट हॉटेल रूममध्ये. चलो. सो घरी आलो बीचवरून, थोडंफार सामान घेतलंय, चिप्स वगैरे बिस्किट वगैरे घेतलेत. काय स्नॅक्स वगैरे नव्हतं, सगळे संपले होते स्नॅक्स. आणि आता जेवायला डायरेक्ट साडेनऊ वाजता, आता वाजलेत आठ, आता डायरेक्ट दीड तासांनी जायचं जेवायला. सो let's see. आणि उद्याचा दिवस फुल मार्केटमध्येच जाणार आहे आणि उद्या जायचं आहे रॉक गार्डनला. रॉक गार्डन इकडचं फेमस आहे, चिवला बीचच्या जवळच रॉक गार्डन आहे. आणि उद्या सुकी मच्छी वगैरे बघायची आहे, मार्केटला जाऊन थोडं सामान घ्यायचं आहे मुंबईसाठी. सो जाऊ उद्या, मार्केटचा फेरफटका मारायचा आहे उद्या आणि संध्याकाळी जायचं आहे रॉक गार्डनला सनसेट बघायला. सो खूप मजा येणार आहे. उद्या शेवटचा दिवस आहे आणि डायरेक्ट संडेला आम्ही दुपारी चेकआउट करणार हॉटेलमधून. सो let see कसा प्लॅन आउट होतोय. चलो भेटू आपण. हे सो वाजलेत आता साडेनऊ, जेवणाची वेळ झाली आहे. त्यांनी आता आवाज दिला, जायचं आता जेवायला. जेवणात आम्ही मागवली आहे दोन प्लेट जवळा, दोन प्लेट बुर्जी, चपाती, भात आणि उसळ. सो let see, जाऊया तिकडे, बघूया कसं जेवण आहे वगैरे. टेस्ट सांगतो, रिव्ह्यू देतो आणि नक्कीच चांगला असेल. चलो let see, जाऊया आता जेवायला.
सो फुल साफ करून टाकली थाळी मॅडमनी पण <laughs> आणि मी पण. मस्त एकदम भारी झालं एक मस्त जेवण. तुम्ही बघितलं पूर्ण ताटच साफ केले. मस्त एकदम जेवण होतं. लास्टला सोलकढी होती, ती मस्त होती. सो सोनल, कसं होतं टेस्ट?
खूप छान.
जवळा आणि बुर्जी एकदम भारी होता जेवण.
जवळ तर खूप छान होता.
पूर्ण संपवलं, पोट भरलं आहे. आता जरा वॉक चाललं आहे, दहा मिनटाचा वॉक आहे. तो वॉक करून सरळ जायचं झोपायला. उद्याचा दिवस पूर्ण मार्केटला जाणार आहे. सकाळी मार्केटला जायचं आहे, सामान भरायचं आहे, सुकी मच्छी वगैरे घ्यायची. ती मच्छी घेऊन झाल्यावरती संध्याकाळी रॉक गार्डनचा प्लॅन आहे. Let see कसा प्लॅन आउट होतो आहे तो. थोडा वॉक करतो आणि या ब्लॉगला इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.